हे नागपूर केंद्र आहे. ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज थोड्याच वेळात आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमाद्वारे देशवासियांशी संवाद साधतील. हा या कार्यक्रमाचा 113वा भाग आहे. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवरून तसंच दूरदर्शन वाहिन्यांवरून प्रसारित होईल. newsonair.gov.in हे संकेतस्थळ तसंच न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरही कार्यक्रम प्रसारित केला जाईल. आकाशवाणी आणि दूरदर्शनचे यूट्यूब चॅनल्स, पंतप्रधान कार्यालय तसंच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब चॅनलवर या कार्यक्रमाचं थेट प्रसारण केलं जाईल. रात्री 8 वाजता या कार्यक्रमाचा मराठी अनुवाद ऐकता येईल. केंद्रीय मंत्रिमंडळानं एकात्मिक निवृत्ती वेतन अर्थात UPS योजनेला काल मंजुरी दिली. केंद्र सरकारच्या 23 लाख अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना याचा लाभ होईल. राज्य सरकारचे अधिकारी आणि कर्मचारी यात सहभागी झाले तर ही संख्या 90 लाखांनी वाढेल, असं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बैठकीनंतर पत्रकार परिषदेत सांगितलं. ही योजना पुढील आर्थिक वर्षापासून लागू होणार आहे. दरम्यान विविध सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या योजनेचं स्वागत केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जळगाव इथे लखपती दीदी संमेलनात सहभागी होतील. या कार्यक्रमात 11 लाख लखपती दीदींना प्रमाणपत्र प्रदान करण्यात येतील. या योजनेमुळे महिला सक्षमीकरणाला चालना मिळणार असून बचत गटांसोबत काम करणाऱ्या लक्षावधी महिलांना लाभ देण्यासाठी 2500 कोटी रुपयांचा निधी दिला जाणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. यावेळी बचत गटाच्या महिलांशी पंतप्रधान संवाद साधतील. नेपाळ बस दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या 25 जणांचे पार्थिव देह भारतीय वायुसेनेच्या विशेष विमानानं काल जळगाव इथे आणण्यात आले. जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितलं की अपघातात जखमी झालेल्यांवर नेपाळमध्येच उपचार सुरू असून त्यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून या अपघातातील प्रत्येक मृताच्या नातेवाईकाला 2 लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपये सानुग्रह दिले जातील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत खोडा घालण्याचा विरोधकांचा प्रयत्न हाणून पाडणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ते काल यवतमाळ इथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत लाडकी बहीण योजनेच्या प्रचार प्रसारासाठी आयोजित वचनपूर्ती मेळाव्यात बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.